नमस्कार, मी आदिती चोपडे मराठी विद्यानिकेतनच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते. पाहुयात शाळेतील विशेष उपक्रमांच्या महत्त्वाच्या बातम्या. मराठी विद्यानिकेतनमध्ये भाऊराव पाटील जयंती साजरी. मराठी विद्यानिकेतन बेळगाव येथे दिनांक बावीस सप्टेंबर रोजी कर्मवीर भाऊराव पाटील यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाच्या प्रमुख वक्त्या श्वेता सुर्वेकर यांनी कर्मवीर भाऊराव पाटलांच्या प्रतिमेचे पुष्पहार घालून पूजन केले. यावेळी मुख्याध्यापक गजानन सावंत, नारायण उडकेकर, नीला आपटे, संजोत बांधेकर उपस्थित होत्या. श्रीमती श्वेता सुर्वेकर यांनी आपल्या भाषणामधून कर्मवीर भाऊराव पाटलांच्या कार्याचा आढावा घेतला. वंचितांच्या शिक्षणासाठी केलेले प्रयत्न तसेच कमवा आणि शिका या दिलेल्या कानमंत्राने भाऊराव पाटलांनी शैक्षणिक क्रांती घडवून आणली, असे त्यांनी आपल्या भाषणातून प्रतिपादन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्नेहल बेळगावकर यांनी केले. आपल्या संगीत विभागाचे विद्यार्थी विविध स्पर्धांमध्ये यशस्वी कामगिरी करतच असतात, पण यावेळी एका वेगळ्या कार्यक्रमामुळे आपला संगीत विभाग चर्चेत राहिला. नुकताच बेळगावमध्ये सहकार महर्षी अर्जुनराव घोरपडे यांचा शताब्दी सोहळा संपन्न झाला. मराठा मंदिर येथील कार्यक्रमात या सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून देशाचे माजी केंद्रीय मंत्री शरदचंद्र पवार साहेब उपस्थित होते. या सोहळ्यामध्ये संगीत मैफिलीचे आयोजन करण्यात आले होते आणि आपल्या मराठी विद्यानिकेतनच्या संगीत विभागाने मंत्रमुग्ध करणारी गाणी सादर करून पाहुण्यांचे तसेच उपस्थित सर्वांचे लक्ष वेधून घेतले.
मराठी विद्यानिकेतनच्याच विद्यार्थ्यांना या कार्यक्रमात गीत गायनासाठी का आमंत्रित करण्यात आले, याविषयी प्राचार्य आनंद मेनसे यांनी यामागील कारण सांगितले.
सीमा भागामध्ये माजला. अनेक विद्यार्थ्यांना हौतात्म्य लाभलं. सत्याग्रहाचं लोण संपूर्ण सीमा भागात पसरलं. एक महिनाभर सत्याग्रह चालला. सत्याग्रहींनी तुरुंग भरून गेले. पण काही काळानंतर चळवळ हळूहळू ओसरली आणि वेगळ्या पद्धतीनं सीमा प्रश्न सोडविण्याचे प्रयत्न सुरू झाले. या सत्याग्रहानंतर बेळगावातील आम्ही काही कार्यकर्ते एकत्र आलो. आम्ही असा विचार केला की पवार साहेब बेळगावात येऊन सत्याग्रह करतात, स्वतःच अटक करून घेतात, त्यांच्यावर लाठी हल्लाही झाला, मग आम्ही काय करावं? मी, सुभाष ओऊळकर, अनंत जाधव, आणखी काही कार्यकर्ते आम्ही विचार विनिमय केला आणि थेट दक्षिण महाराष्ट्र शिक्षण मंडळाच्या कार्यालयात गेलो. एस वाय पाटील होते, व्ही ए पाटील होते. आम्ही त्यांना असं म्हणालो की या सत्याग्रहाचा एक भाग म्हणून मराठी संस्कृती जिवंत ठेवण्यासाठी या बेळगाव शहरात आम्ही एक मराठी माध्यमाची प्राथमिक शाळा सुरू करू इच्छितो. मंडळानं तात्काळ संमती दिली. एन डी साहेब अध्यक्ष होते, ते म्हणाले माझा आशीर्वाद आहे, पुढे चला. गोष्ट पवार साहेबांच्याही कानावर गेली, त्यांनीही आशीर्वाद दिले. शाळा सुरू झाल्यानंतर ती शाळा बघायला ते स्वतः आले. ही शाळा नुसती एक शाळा नाही, मी असं म्हणतो की पवार साहेबांच्या सत्याग्रहाला ती आमच्या मुलांनी दिलेली एक मानवंदना आहे आणि म्हणून या शाळेच्या मुलांना आम्ही या ठिकाणी बोलवलं, त्याचं हे औचित्य आहे.
शाळेचे अध्यक्ष श्री सुभाष ओऊळकर यांनी या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी पुढाकार घेतला. संगीत शिक्षक सहदेव कांबळे, नारायण गणाचारी, संयोजिका नीला आपटे, शाळेचा माजी विद्यार्थी शिवराज चव्हाण या सर्वांनी हा कार्यक्रम उत्तम होण्यासाठी परिश्रम घेतले. संगीत विभागाने एका मोठ्या व्यासपीठावरून या कार्यक्रमाचे प्रतिनिधित्व केले. याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. बातमी क्रीडा विभागातील यशस्वी कामगिरीची. वेटलिफ्टिंग, कुस्ती व कराटे स्पर्धेत मराठी विद्यानिकेतनच्या खेळाडूंची राज्यस्तरीय निवड. सार्वजनिक शिक्षण खाते आयोजित जिल्हास्तरीय वेटलिफ्टिंग, कुस्ती व कराटे खेळ प्रकारात एकूण नऊ खेळाडूंची पुढील होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झालेली आहे. वेटलिफ्टिंग खेळ प्रकारात चाळीस वजनी गटात आदिती पाटील, पंचेचाळीस वजनी गटात सईशा गौडाळकर, एकाहत्तर वजनी गटात एकता राऊत व एक्क्याऐंशी वजनी गटात श्रद्धा पाटील, तसेच मुलांमध्ये एकोणपन्नास वजनी गटात श्रवण खुडे व सदुसष्ट वजनी गटात रघुवीर देसाई यांनी यश मिळविले आहे. कुस्ती खेळ प्रकारात चाळीस वजनी गटात गौतमी पाटील व पंचावन्न वजनी गटात सिद्धी निलसकर यांनी यश मिळविले आहे. कराटे खेळ प्रकारात चाळीस वजनी गटात अक्षरा तेमाने हिने यश मिळविले आहे. वरील सर्व खेळाडूंना क्रीडा शिक्षक महेश हगिदळे, दत्ता पाटील, पूजा संताजी व श्रीधर बेन्नाळकर यांचे मार्गदर्शन लाभले. चैतन्याची फुलवा झाडे त्या जगण्याला अर्थ नवा. चैतन्याची फुलवा झाडे त्या जगण्याला अर्थ नवा. अडले पडले उचला ज्यांना आधाराचा हात हवा. अडले पडले उचला ज्यांना आधाराचा हात हवा. मित्र हो, शाळेकडून नेहमीच होतकरू विद्यार्थ्यांना शैक्षणिक आधार दिला जातो आणि यासाठी समाजातील अनेक दानशूर हात नेहमीच आम्हाला मदत करत असतात. ही बातमी आहे याच दानशूरतेची. मराठी विद्यानिकेतन शाळेच्या सावित्रीबाई फुले विद्यार्थी दत्तक योजनेसाठी ज्योती कॉलेजच्या निवृत्त निवृत्त प्राध्यापिका सौभाग्यवती ज्योती मधुकर मजुकर, श्रीमती कस्तुरी अशोकराव पवार, सौभाग्यवती नीलम शिवाजीराव नलावडे यांनी रोख रुपये साठ हजार देणगी दिली आहे.
यावेळी आयोजित कार्यक्रमासाठी दक्षिण महाराष्ट्र शिक्षण मंडळाचे सचिव प्राध्यापक विक्रम पाटील, खजिनदार एन बी खांडेकर, सदस्य पी पी बेळगावकर, नरसिंह पाटील, शाळा सुधारणा समितीचे अध्यक्ष सुभाष ओऊळकर, उपाध्यक्ष प्राध्यापक सुरेश पाटील उपस्थित होते. सुरुवातीला मुख्याध्यापक एन सी उडकेकर यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत केले व सावित्रीबाई फुले विद्यार्थी दत्तक योजनेची माहिती दिली. विद्यार्थी दत्तक योजनेमध्ये आतापर्यंत माजी विद्यार्थी, हितचिंतक, उद्योजक, शिक्षक, प्राध्यापक आणि अनेक शिक्षणप्रेमी यांनी देणगी देऊन अनेक गरजू विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची जबाबदारी घेतली आहे. प्राध्यापक ज्योती मजूकर यांनी शाळेच्या या समाजोपयोगी उपक्रमामध्ये आर्थिक मदत करून हातभार लावताना आनंद होत असल्याचे मत व्यक्त केले आणि संस्थेचे खजिनदार एन बी खांडेकर यांच्याकडे देणगी रक्कम सुपूर्द केली. एन बी खांडेकर सरांनी संस्थेच्या वतीने प्राध्यापक ज्योती मजूकर यांचा सन्मान करून देणगी दिल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी मुख्याध्यापक गजानन सावंत, शिक्षण संयोजक नीला आपटे, शिक्षक, पालक उपस्थित होते. शेवटी मुख्याध्यापक एन सी उडकेकर यांनी आभार मानले. शहर विभागाच्या शारीरिक शिक्षण अधिकारी श्रीमती पटेल मॅडम यांनी शाळेने केलेल्या तालुकास्तरीय व विभागीय स्तरीय स्पर्धा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सहकार्य केल्याबद्दल क्रीडा शिक्षण विभागाच्या वतीने मुख्याध्यापक गजानन सावंत व मुख्याध्यापक एन सी उडकेकर यांचे हार्दिक आभार व अभिनंदन करण्यात आले. यावेळी शाळा सुधारणा समितीचे अध्यक्ष श्री सुभाष ओऊळकर, उपाध्यक्ष प्राध्यापक सुरेश पाटील, शिक्षण संयोजक नीला आपटे, शिवराज चव्हाण आदी उपस्थित होते. आता एक सुवर्ण संधी आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी. मित्र हो, लवकरच दसऱ्याची सुट्टी सुरू होणार आहे. पण सुट्टी म्हणजे कामात बदल हे आपल्या शाळेचे नेहमीचे धोरण राहिले आहे. या सुट्टीचा सदुपयोग व्हावा यासाठी नेहमीच शाळेकडून सुट्टीच्या काळात विविध छंद वर्गांचे आयोजन करण्यात येते. यावर्षीही दिनांक तीस सप्टेंबर ते आठ ऑक्टोबर या दरम्यान इयत्ता पहिली ते दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी विविध छंद वर्गांचे आयोजन करण्यात आले आहे.
मुलांनी विविध कला कौशल्य शिकता यावीत यासाठी या छंदवर्गांचे आयोजन केलेले आहे. यामध्ये तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शन मिळणार आहे. वर्गामध्ये चित्रकला, हस्तकला, संगीत, गायन, हार्मोनियम, बासरीवादन, वाचन, लेखन व अभिनय वर्ग, बुद्धिबळ व इतर बौद्धिक खेळ, वेटलिफ्टिंग, जुडो, बॉक्सिंग, झु झुंबा नृत्य व इतर नृत्य प्रकार अशा विविध कला आपल्याला शिकता येणार आहेत. यामुळे या छंदवर्गांचा उपयोग विद्यार्थ्यांनी आपल्या सर्वांगीण विकासासाठी करून घ्यायचा आहे. यासाठी नावनोंदणी सुरू झालेली आहे. तसेच या संदर्भातली सूचना सर्व विद्यार्थ्यांना देण्यात आलेली आहे. या छंदवर्गांची अधिक माहिती छंदवर्गाचे समन्वयक शिवराज चव्हाण यांच्या खालील नंबरवर आपण संपर्क करून विचारू शकता. या संधीचा सर्व विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन शाळेतर्फे करण्यात आले आहे. या होत्या शाळेतील काही विशेष बातम्या. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीसत्रात. धन्यवाद.